निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता. साकूर येथून एक खळबळजनक बातमी समोर येते. साकूर येथील बहुचर्चित अनधिकृत इमारतीवर अखेर बुलडोझर फिरणार. सदर अवैध इमारत भुईसपाट होणार असल्यानं अवैध बांधकामाला आता चाप लागणार आहे. साकूरगाव हे एक मोठी बाजारपेठ असलेलं गाव. त्यातच गावातील मोक्याच्या ठिकाणी अतिक्रमणे झाली आहेत. अशाच एकानं शासकीय जमिनीवर एका बिल्डरने अतिक्रमण केलं आहे. या अतिक्रमणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते बुवाजी पाटील खेमनर यांनी तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. संगमनेर तहसीलदारांकडे ही तक्रार दाखल होती. सामाजिक कार्यकर्ते तथा पठार भागातील भाजपाचे वरिष्ठ नेते बुवाजी पाटील खेमनर यांनी शासन दरबारी अवैध इमारतीच्या बांधकामातील भ्रष्टाचार कागदोपत्री सादर केला होता. संबंधित कागदपत्रे माहितीच्या अधिकारात उपलब्ध करून बिल्डरचा काळा कारनामा आता उघड झाला आहे. बुवाजी खेमनर यांनी शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी बिल्डरसह त्याला मदत करणाऱ्यांवर देखील फौजदारी कारवाई करावी अशी मागणी केली आहे. संगमनेर तहसीलदार धीरज मांजरे यांनी या अवैध इमारतबाबत निकाल दिला आहे. या निकालात संगमनेर तहसीलदार यांनी कब्जेदार यांना 30 दिवसात आपल्या स्वइच्छेनं अतिक्रमण काढण्याचा आदेश देण्यात आला आहे. त्यामुळे आता या इमारतीतील गाळाधारक व रहिवासी अडचणीत आले आहेत. या इमारतीतील बांधकामाला परवानगी नसताना या गाळ्यांची व निवासी फ्लॅटची खरेदी खत कसे झाले याची देखील चौकशी होणार असल्याची माहिती बुवाजी खेमनर यांनी दिली आहे. या दाव्याचे अर्जदार बुवाजी खेमनर यांनी दिनांक 2/2/2022 रोजी अर्ज केला होता. हिरेवाडी गावापासून दक्षिणेकडील मुळा नदीपर्यंत वाहणाऱ्या शासनाच्या मालकीच्या ओढ्याच्या भागात इमारत बांधकाम करून अतिक्रमणं केली आहेत. ही अतिक्रमणं त्वरित काढण्यात यावीत अशी मागणी बुवाजी खेमनर यांनी केली होती. सरकारी ओढ्याच्या भागात साकूर गावालगत व साकूरगावच्या हद्दीत साकूर चौफुल्लीच्या दक्षिणेकडील ओढ्याच्या भागात केलेलं बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची विनंती यावेळी करण्यात आली आहे. साकूर ग्रामपंचायतीने अशा ओढ्याच्या भागात गावातील केरकचरा आणून टाकू नये व नैसर्गिक प्रवाह बंद करू नये असा आदेश पारित व्हावा असा अर्ज देखील दाखल होता. खेमनर यांनी अर्जात म्हटलं आहे की नैसर्गिक नाले, ओढे यांची मालकी सरकारकडे असते व त्यांचं जतन संरक्षण करण्याची कायदेशीर जबाबदारी तेथील स्थानिक प्रशासनाकडे असते. परंतु कुंपणानेच शेत खाल्लं असा गंभीर आरोप यावेळी बुवाजी खेमनर यांनी स्थानिक प्रशासनावर केला आहे.
यावेळी देखील निकालात त्यांनी म्हटलंय की अतिक्रमणधारक अशफाक इब्राहिम पटेल, जाकीर अमीनभाई मोमीन, जावेद अमीनभाई शेख यांनी सबब महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 20, 50 व 53 तसेच महाराष्ट्र प्रादेशिक रचना अधिनियम 1966 कलम 45 व 53 मधील तरतुदी विचारात घेता साकूर तालुका संगमनेर गट नंबर 464 मधील सरकारी ओढ्यावर बेकायदेशीर पूर्व परवानगीशिवाय अतिक्रमण काढून घेणं आवश्यक आहे. भूमी अभिलेख यांच्याकडील पत्र क्रमांक 334/2024 दिनांक 17/1/2024 नुसार मोजणी सीटनुसार सरकारी ओढ्यामध्ये इमारत बांधकाम करून केलेलं अतिक्रमण स्वतःहून अतिक्रमणधारकांनी 30 दिवसात काढून घ्यायचं आहे. अतिक्रमणधारक यांनी 30 दिवसात अतिक्रमण न काढल्यास सर्व हितसंबंधितांना नोटीस देऊन तलाठी, मंडल अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच यांनी अतिक्रमण काढावं असं निकालात म्हटलं आहे. तर अतिक्रमण काढण्यासाठी होणारा खर्च अतिक्रमणधारक यांच्याकडून वसूल करून घ्यावा असं तहसीलदार संगमनेर यांनी दिलेल्या निकालात म्हटलं आहे. या कामी अर्जदार बुवाजी पाटील खेमनर यांच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट श्रीरामजी गणपुले व ॲडव्होकेट विठ्ठलराव गुंड यांनी काम पाहिलं. या निकालावरून साकूर गावात अतिक्रमणधारकांत एकच खळबळ उडाली आहे. Rajsatta News bureau, Sakur.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.